नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Bhandara ते पवनी मुख्य मार्गावर असलेल्या नेरला गाव गोसे प्रकल्प बाधित क्षेत्रात येत असून गावाचे पुनर्वसन करण्यात यावे याकरिता दिनांक 5 जुलै 2024 रोजी पवनी ते Bhandara मुख्य मार्गावर असलेल्या नेरला बसस्थानकावर एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता आणि पोलिसांची दमछाक सुद्धा उडाली होती. या आंदोलनाचे नेतृत्व ग्रामपंचायतचे संपूर्ण पदाधिकारी आणि गावकऱ्यांनी केले आहे. यावेळी पुनर्वसन विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन गावकऱ्यांसोबत लेखी आश्वासनाचं पत्र दिलंय. नेरला गावाचे तातडीनं मोजमाप करून मोबदला देण्यात यावे हे गावकऱ्यांची मागणी त्यांनी मंजूर केली असून याकरिता घराचे खुली जागेचे मोजमाप करण्याचं काम दिनांक 3 जुलै 2024 पासून 6 अभियंता अधिकाऱ्यांच्या समूहाद्वारे सुरू करण्यात आली असून मोजण्याची कारवाई सुरू करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितलंय. लवकरात लवकर गावठाणची जागा निश्चित करण्यात यावी ही सुद्धा मागणी त्यांनी मंजूर केली असून पर्यायी गावठाण मौजा अड्याळ मूळ मंजुरीतील 743 कुटुंबांकरिता 80 हेक्टर जागा उपलब्ध आहे, परंतु सद्यस्थितीत कुटुंब संख्या 1236 प्रमाणित झाल्यामुळे वाढीव कुटुंबाच्या दृष्टिकोनातून अतिरिक्त 40 हेक्टर जागेच्या मंजुरीची कारवाई लवकर सुरू करण्यात येणार. प्रकल्प बाधित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी शासन स्तरावरील धोरणात्मक असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रकल्प बाधित कुटुंबाचं नाव अंत्योदय यादीत समाविष्ट करण्यात यावे आणि योजनेचा संपूर्ण लाभ देण्यात यावा ही मागणी सुद्धा शासन स्तरावर धोरणात्मक बाब असल्याचं सांगितलंय. प्रकल्पग्रस्त कुटुंबातील व्यक्तींना शासकीय नोकरी न दिल्यास 20 लाख रुपये देण्यात यावी ही बाब शासन स्तरावरील असल्याचं लेखी आश्वासन कार्यकारी अभियंता गोसेखुर्द पुनर्वसन विभाग पथक नागपूर यांनी रास्ता रोको आंदोलकांनी यांना 5 जुलै या 2024 रोजी दिलाय. यावेळी सरपंच छाया बारेकर, दीपक पाल, ओमप्रकाश खोब्रागडे, संजय तळेकर, संतोष आरीकर, निशांत रामटेके, अनिल कोदाने, शैलेश शहारे, वैशाली कुंबळे, लक्ष्मी आरीकर आदी उपस्थित होते. यावेळी अड्याळचे ठाणेदार धनंजय पाटील, हेमराज सोरते, पोलीस उपनिरीक्षक PSI Harichand Ingole, Manoj Sidam, DYSP Pauni आणि मोठ्या संख्येनं पोलिसांचा बंदोबस्त होता. यावेळी गावातील संपूर्ण गावकऱ्यांनी आणि महिलांनी या रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला होता.
लवकरात लवकर गावठाणाची जागा निश्चित करण्यात यावी.
नेरला गावाचं पुनर्वसन व्हावं याकरिता या प्रमुख मागणीकरता आज नेरला येथील बसस्थानकावर रास्ता रोकोचे आंदोलन करण्यात येत आहे आणि ते दृश्य आपण आज सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आपण ते पाहू शकता की या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात गावातील प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचा फोर्स सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेला आहे आणि ते दृश्य आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून ते आपण पाहू शकतात पूर्ण.
प्रकल्पबाधित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी. प्रकल्पबाधित कुटुंबियाचे नाव अंत्योदय यादीत समाविष्ट करण्यात यावे व शासनाच्या योजनाचा संपूर्ण लाभ देण्यात यावा. प्रकल्पग्रस्त कुटुंबातील व्यक्तींना शासकीय नोकरी न दिल्यास 20 लाख रुपये देण्यात यावे. अशा आपल्या 5 मागण्या आपण आज रोजी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. लवकरात लवकर गावठाणाची जागा निश्चित करण्यात यावी.
नेरला गावाचे पुनर्वसन व्हावं याकरिता या प्रमुख मागणीकरता आज नेरला येथील बसस्थानकावर रास्ता रोकोचे आंदोलन करण्यात येत आहे आणि ते दृश्य आपण आज सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आपण ते पाहू शकता की या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात गावातील प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचा फोर्स सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेला आहे आणि ते दृश्य आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून ते आपण पाहू शकता पूर्ण.
प्रकल्पबाधित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी. प्रकल्पबाधित कुटुंबियाचे नाव अंत्योदय यादीत समाविष्ट करण्यात यावे व शासनाच्या योजनाचा संपूर्ण लाभ देण्यात यावा. प्रकल्पग्रस्त कुटुंबातील व्यक्तींना शासकीय नोकरी न दिल्यास 20 लाख रुपये देण्यात यावे. अशा आपल्या 5 मागण्या आपण आज रोजी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि आता आंदोलन.
ही दुसरी मागणी आहे. तर यामध्ये जे गावठाणाची जागा आहे ती आपली निश्चित केलेली आहे. अड्याळ इथे 120 हेक्टर जागा निश्चित केलेली आहे. त्याचा संयुक्त मोजणीचा अहवाल देखील आम्ही सादर केलेला आहे. येत्या काही दिवसात संयुक्त मोजणी होईल. त्यानंतर जे आपलं घराचं मोजणी आहे, आधी आम्ही सुरू केली होती, परंतु ते निविदा अंतिम न झाल्यामुळं काही कारणास्तव आम्हाला थांबवावं लागली. त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मी आपले जे शिष्टमंडळ आहे यांच्याशी कंटिन्युअस त्यांच्या संपर्कात आहे आणि मी त्यांना विनंती केली होती की मला फक्त 1 महिन्याचा वेळ द्या. तरी देखील आपण वेळ दिला नाही तरी काही हरकत नाही. आता मी जे माझं ऑफिसचं टीम टाकलं तर त्यासाठी मला ऑफिसचं सगळं काम बंद करावं लागलं. ते बंद करून मी आपल्या इथे माझी टीम पाठवली आहे. यानंतर या मोजणीच्या कामात कुठलाही खंड पडणार नाही अशी मी आपल्याला ग्वाही देतो. एका 1.5 महिन्यात मोजणीचं काम पूर्ण होईल. त्यानंतर हे जे भूसंपादनाची प्रक्रिया आहे थोडी किचकट आहे. मी मागच्या वेळेस देखील आपल्याला विनंती केली होती की ह्या सगळ्या प्रक्रियेला साधारणतः 1 वर्षाचा कालावधी लागू शकतो. भूमी जे घराचे पैसे देताना घराचा सर्च रिपोर्ट आहे, परत संयुक्त मोजणी आहे, प्रोसिजर थोडी लांब आहे. त्यातला प्रयत्न जे आहे मोजणीचं हे करतोय. सर्च रिपोर्टसाठी आम्ही वकील देखील नेमलेला आहे, त्यांचंही काम सुरू झालेलं आहे. आणि भूमी अभिलेखकडे जे आपली संयुक्त मोजणी करायचं आहे त्याची देखील प्रोसिजर सुरू आहे. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपलं काम मी जे आहे शक्य तेवढ्या लवकर करून देतो. आपण थोडा विश्वास ठेवावा आणि आपणास विनंती करतो की आपण हे आंदोलन इथे थोडं थांबावं, ही माझी आपणास नम्र विनंती.
यानंतर आपल्याला कार्यकारी अभियंता सोनवणे साहेब यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. आता यानंतर आपल्या सर्व लोकांना म्हणजे दोन शब्दात आपल्या भावना व्यक्त करतील हरदाजी पाल साहेब.
बंद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.